मळ्यात असं वहिनी इकडून जावा. हा, तुम्ही पण का चष्मा आवल्यावर आहे का? लय गडबड तुम्हाला. चौका जावा पडचा. रेडी? मळ्यात तळ्यात. ड्रेसवाल्या असं एक पाय लंगडा आकाशी बंगला नको, दोन्ही पाय असं एकदम टाका. ओके, तळ्यात असं टाकला का नाही? हुशार होतो मी. मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्हाला काय जेसीबी आणायचा का? तर हाय किरण शेतकरी उचलून ठेवायला लावू. जावा माग, पटपट उड्या मारा तर आउट देणार. ओके, तळ्यात. वहिनी तळण मळ करायचं, इकडं बघताव गेले का बघताव परत येताव, असं नसतंय कार्यक्रम. काय झालं? हलायला लागले. कोण हलवायला लागले? आमची माणसं तिकडे मागे गेले ती, तुम्हीच पायानं टाकला दोरी हलायला लागले. मध्ये आलंय का? काय नाही होत. गाठ आता सोड. हा, ते काय झालं? मळ्यात. वहिनी दोन्ही पाय एकदम टाका. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सगळं हुशार आहे ना वैरागच्या वहिनी. Okay, ready? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ड्रेसवाल्या वहिनी आउट झाला, तुमच्याकडे लक्ष आणि बाजूच्या इकडच्या दोघे हातात बांधून गडी घालून उभारले. वहिनी तळ्यात म्हणलं होतं मागे जाऊ, तुम्ही एवढा मेकअप करून आला म्हणलं चांगलं जिंक चाल. बघा आता वहिनी आउट होता तुम्ही, बघा आता. रेडी? चला तळ्यात. ओ बाबा बाबा, तिकडे एक आणि इकडे एक. धन्यवाद. इकडून जावा. तुमचं काय झालं? इकडून जावा वहिनी, आउट झाला. एक पाय का गेला नव्हता का मागं? मग पाय पडल्याशिवाय आउटच देत नाही तुम्हाला. हा, रेडी? चला रेडी? मळ्यात. आता हो का नाही? हो का ना? बरं घ्या मागं, परत एकदा आउट करतो. आवरूच काम आहे, काय अडचण नाही. रेडी? पलीकडे आउट झालं तर सांगा राहुल, ह्यांना काही बक्षीस द्यायचं नाही आपल्याला, पुढच्या गेम मध्ये जिंकले तर द्यायचं. रेडी? चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आय! त्यांना बी पाच चाल बरं मला धरलो नाही. जावा सावकाश जावा. तिकडे कोण आउट झालं नाही? वहिनी झालं, छान वाटलं. सावकाश जावा. ओके, हा इकडे या ना, अलीकडे जागा भरपूर आहे, या इकडं. या वहिनी सारखा. हा तिकडे गाठ होऊन त्या वहिनी इकडे पाठवा. ओके, रेडी? चला तळ्यात. आय! ह्यांना आउट करायचंय. माझ्या शेजारी म्हणून कशाला उभारला? जावा आता. वहिनी इकडे सारखा. थांबा इथे, ह्यांना आउट करून पाठवतो लगेच 2 मिनिटं. ह्यांचा नंबर आहे आता. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कसं वाटतं? त्यांना पाठव. ओके, रेडी? चला तळ्यात. आउट झाला, छान वाटलं, आला, धन्यवाद, टाटा बाय बाय. ओके, या इकडं वहिनी. वहिनी, जेवला का सकाळी? आता दुपारी लाईटी मारावं असू दे, मला काय करायचं. रेडी? तळ्यात. लय हुशार आहे. बोल बच्चन टाकलं होतं, पण त्यांचं लक्षात आहे तळ्यात मळ्यात. ओके, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आमची मजा करतो का वहिनी? असं करतो का? नाही ना, काय अडचण नाही. ओके, मळ्यात, तळ्यात. वहिनी, हे बघा, इकडून जावा आणि तिकडून, दोन्हीकडून व्यवस्था केली, काय अडचण नाही. ओके, मळ्यात, तळ्यात. हे की पण एक एक पाय असं काय त्याला कुठं हे आलं मग मळ म्हणले परत तीच मागं घ्यायचं ना. काय बरोबर आहे वहिनी. ओके, तळ्यात आहे का कुठे आहे तळ्यात? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. असं इकडून जावं. रेडी? पलीकडे सारखं तुम्हाला आउट करतो, तुम्हाला ताप नको लई वेळ उड्या मारायचा. ओके, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हो. ओके, मळ्यात. आता आता तुम्ही नाही का? ओके, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 तळ्यात. मग रातभर तळ्यात मळ्यात असं चाललं आपलं. ह्या काय ह्यांचा काय फंड आहे का आपलीच? बरं चला, असू द्या. नाही म्हणते त्या व्यवस्थित घ्या, मी आउट झाले. हा, असू द्या. ओके, तळ्यात. आता आहेत का? खरं सांगा, अजून कोण गेलं तर असं बोलण्यात अडकावं लागते. ओके, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वहिनी, तळ पुढं आहे, मळ माग आहे. आता चेंज करू. आता तळ कुठं करायचं? पुढेच नाही, माग. लक्षात राहील? तळ कुठं आहे आता? माग. आता कुठं आहे तुम्ही उभा? कोण चष्म्यावाल्या? टेन्शन घेऊ नका, हसा की जरा, आहे का? ओके, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. असं आहे, पलीकडचे एक. ओके, रेडी? तळ्यात, तळ्यात. असं इकडून जरा चौकशी. झालं. त्याच्यामुळे सांगतो. दोघी काय जात नाही त्या वाटते. बघू, गेलं ते गेलं, काय अडचण नाही. ओके, रेडी? थांबा, बसू का थोड्या वेळ? नको मग थांबा कशाला? रेडी?
रेडी.
चला ठीक आहे. ओके वहिनी, तळ्यात. असं एक पाय गेला हो बघा. आता आउट झाला नाही सांगा. इकडून जा. झालं काय? मगाशी आउट करायचं राहिलं होतं म्हणून गेलतो. आता बरोबर हिशोब बरोबर झाला. ओके, मळ्यात. असू दे. ओके, मळ्यात. आता दोघी जावा आपण करू.
वहिनी यावर हो, तुम्ही दोघी जावा. वहिनी सारखं एक कोणतरी जिंकवतो. अहो टाटा करायचं एवढ्यावर नको, टाटा करायचं राहिलं होतं म्हणून बोललो. हा आता हा टाटा
पूर्ण येऊन करा. हसवायचं म्हणून केला तर खरंच टाटा करून गेले.
वा वैराग डेंजर आहे आपलं. वहिनी तुम्ही आउट झालता ना? नाही का? अहो वहिनी मारतो कुठे मग? नाही की. ओके मळ्यात तळ्यात. वहिनी या माग दोघी. हा आवाज आला नाही तुम्हाला. तळ्यात मळ्यात असू द्या. हा ठीक आहे, तुम्हाला चुकवण्यासाठी करतोय पण एवढं बी नको फास्ट. ओके मळ्यात काय झालं? हाय अशीच आहे की मग मी कुठे काय म्हणू? तळ्यात वहिनी पटपट उड्या मारा, एक चान्स तुम्हाला परत. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं चष्मा केलं तिकडून जावा सावकाश. ओके आता मधल्या तुम्ही सिरियस झाला, तुम्ही काय आउट होत ना, तुमच्या पलीकडच्या 100% होते बघा आता. चला रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात असं झाली लोकांना वंदे विचार. मग काय आता हात टेकलं की चौथ्या मजल्यावर जर कार्यक्रम घेतला तळ्यात म्हणजे असं कुठं हात टेकणार नाही ना? बरं असू द्या, काय अडचण नाही. ओके मळ्यात हे काय सॉरी सॉरी काय आहे का आता? बरं असू दे, चला तळ्यात सावकाश जावा, गेल्या मेसेज करा. चला वहिनी थोडं थोडं सरकार. वहिनी आउट होता होता म्हणत गडेपर्यंत आलो बघा. येस नाही हळू एकदम ह्या बघा सावकाश. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात असं झालं का नाही? मला माहित असते. वहिनी छान वाटलं आला. आता मी हळू हळू काय बघा तळ्यात हे फसतंय का मळ्यात असं चालू होतं एवढं.
अर्चना संतोष पवार.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या. पहिल्या फायनलिस्ट आहेत. त्यांचं नाव घेऊ.
अजून 10 जणी या. 10 जणी पाठीमागच्या खेळायला नको, दुसऱ्या या.